ओम नमो भगवते वासुदेवाय. आज श्रीमद भगवत गीता अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग यातील श्लोक 9 आणि श्लोक 10 आपण बघणार आहोत. हे बघण्याच्या आधी आपण थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया. पार्श्वभूमी अशी आहे की या अध्यायाच्या सुरुवातीलाच भगवान सांगतात की हा जो योग आहे तो मी रवीला सांगितला, म्हणजे सूर्याला सांगितला, सूर्याने मनूला सांगितला, मनूने इक्ष्वाकूला सांगितला. पण जसा जसा तो योग पुढे जायला हवा होता तेवढा तो गेला नाही. लोक मायेमध्ये मोहामध्ये अडकले आणि या योगाचा विसर पडला. तर तोच योग मी तुला परत सांगणार आहे, हे अर्जुना नीट ऐक. पण जेव्हा भगवान असं त्याला म्हणतात तेव्हा खूप निरागस प्रश्न अर्जुनाला पडतो. ते म्हणतात, हे भगवान, तुझा तर जन्म आत्ताचा आहे, सूर्य तर किती वर्षांपूर्वी किती युगांपूर्वी निर्माण झालेला आहे, मग तुला या जन्मात राहून मागच्या जन्माचं कसं बरं आठवत आहे? मग या सुंदर प्रश्नाला तेवढंच सुंदर उत्तर श्रीमद भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेलं आहे. आणि पहिल्या श्लोकांमध्ये असं ते म्हणतात की जो प्रसिद्ध श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य, म्हणजे जेव्हा जेव्हा या जगामध्ये या पृथ्वी तलावर अधर्माचा कळस होईल तेव्हा तेव्हा धर्मस्थापनेसाठी मी सगुण रूप धारण करून येईन आणि सगळ्या विनाशी लोकांचा नाश करीन. त्याच प्रसिद्ध श्लोकांचा हा पुढचा भाग आहे, बघूया. श्री भगवानुवाच जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. याप्रमाणे माझे हे दिव्य जन्म आणि कर्म तत्वतः जो जाणतो तो सहजच मला येऊन मिळतो, त्याला पुनर्जन्म नाही. श्री भगवानुवाच वीतराग भयक्रोधा मन्मया मामपाश्रिता बहवो ज्ञान तापसा पूता मद्वा मागतः. म्हणजेच काय, तपोबळाने हे ज्ञान जाणून घेऊन जे निर्मळ झाले ते निर्भय होऊन कामक्रोधापासून सुटले. माझ्याच आश्रयाने ते सतत सतत तनमन चित्ताने मला येऊन भजले. असे बरेच संत हे माझ्या स्वरूपाला येऊन मिळालेले आहेत. त्यामुळे हे अर्जुना, तू देखील आत्मज्ञानाचा अधिकारी होऊन अविकारी अशा माझ्या स्वरूपाशी नित्य रंगून जाऊन आपले नित्याचे स्वधर्म कर्म करत राहा. आता यामध्ये दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. हा झाला त्याचा शब्दशः अर्थ. आता आपण थोडेसे बारकावे समजून घेऊया.
की भगवान का असं बरं म्हणतात की हा माझा जो दिव्य जन्म आहे त्याला जे जाणतात ते मला येऊन मिळतात. म्हणजे काय की जे भगवान आहे ते या जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्या पलीकडले आहेत, ते गुणातीत आहेत, त्यांना त्रिगुणाची सीमा नाही, या सगळ्याच्या पलीकडे परमेश्वर आहे आणि तो मी आहे असं भगवान म्हणतात. आणि तो जर मी आहे तर याचं जे स्वरूप आहे हे ज्याला कळतं तो मला येऊन मिळतो असं भगवान म्हणतात. तर काय कळायला पाहिजे आपल्याला की भगवान हे त्रिगुणांच्या पलीकडले आहेत, तरी देखील ते सगुण भावावर येतात. म्हणजे काय, त्रिगुणांच्या पलीकडले म्हणजे काय? तर ज्ञानेश्वर माऊली तिसऱ्या ओवीमध्ये खूप छान म्हणतात हरिपाठाच्या की अव्यक्त निराकार नाही ते आकार, जेथून चराचर हरिसी भजे. जे आहे, जो काही परमात्म्याचा अंश आपल्यामध्ये आहे तो निर्विकार आहे. आणि तो अंश जर निर्विकार आहे, आपल्याला शोधता येतो का आत्मा की छातीमध्ये आहे, डोक्यामध्ये आहे, कपाळामध्ये आहे, हातामध्ये आहे, असं आपण शोधला, एक्सरे काढला, कुठलीही हे केलं, क्रिया केली, तरी आपल्याला ते शोधता येतंय की हा या लोकेशनवर आत्मा आहे. तर तो जसा निर्विकार आहे, जसा त्याला जागा नाही, हा तो जो आत्मा आहे तो परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळे जो खरा परमात्मा असणार आहे, जो मुख्य स्रोत असणार आहे, तो पण असाच निर्विकार असणार आहे. अशा पद्धतीने आपण समजून घेऊया. आणि तो जर तसा निर्विकार आहे तर पण जो माझ्यासमोर सगुण रूपात उभा आहे श्रीकृष्ण, तो रूप घेऊन आलेला आहे, पण जर त्याचं खरं स्वरूप मला जाणायचं असेल तर ते निर्विकार आहे, त्याला गुण नाहीत, ते निर्गुण आहे. त्यामुळे हा जो फरक आहे ड्युॲलिटी आणि नॉन ड्युॲलिटी, म्हणजे द्वैत आणि अद्वैत, हे जे ज्याला कळलं, हा जो खरा स्वरूप ज्यांनी जाणलं तो मला येऊन मिळाला असं भगवान म्हणतात. आता जो पुढचा श्लोक आहे जो आपण बघितला की काम क्रोध यापासून जे सुटले ते मला येऊन मिळाले, तर हे जे साधना मार्ग आहे त्याचं उद्दिष्टच आपलं हे असायला पाहिजे की भगवत प्राप्ती. भगवत प्राप्ती कधी होते? जेव्हा आपल्यातले षड्रिपूंवर आपण विजय मिळवतो. का बरं विजय मिळवायचा? कारण आपलं जे मन आहे त्याच्यामध्येच माया आहे. माया आहे म्हणजे काय की आपलं मनच चंचल आहे. जेव्हा आपण आपल्या मनावर ताबा मिळवू, आपलं काम, क्रोध, ईर्ष्या, इच्छा, नाना प्रकारचे लोभ, नाना प्रकारच्या इच्छा, राग येत असतो, आपल्याला इच्छा होत असतात वेगळ्या वेगळ्या, या सगळ्यांवर किंवा कॉम्पिटिटिव्हनेस, ईर्ष्या, दुसऱ्यांनी काही केलं की आपल्याला पण करायची इच्छा होणं. आधी आपल्या मनात तसं इच्छा नसते, पण दुसऱ्यांनी हे घेतलं की लगेच आपल्याला पण होते. तो जो भाव आहे या सगळ्यांच्या पलीकडे जायला पाहिजे. आपण जेव्हा साधक मार्गावर आपली प्रगती करत असतो किंवा रोजचं आचरण करत असतो, आपलं मन बुद्धी सांगत असते की कुणाबद्दल वाईट विचार करू नये, कुणाशी स्पर्धा करू नये, कुणाचा हेवा करू नये, कुणाचा राग करू नये, हे सगळं पटतं आपल्याला तत्वतः. पण जेव्हा आचरण करायची वेळ येते तेव्हा मन आपला खेळ खेळतो आणि आपण त्याच्यामध्ये अडकतो. त्यामुळे जी काही माया आहे ती भगवंताचीच आहे आणि ती त्यांनी यासाठीच निर्माण केलेली आहे की जो मनुष्य प्राणी आहे तो त्याच्यामध्ये अडकून राहावा. त्यामुळे आपलं कामच हे आहे की या सगळं सोडून, मायेचा फेरा सोडून आपल्याला वर जायचं आहे. आणि हे ज्यांनी ज्यांनी केलं तो माझ्या स्वरूपाला येऊन मिळाला. म्हणून हे अर्जुना, तू हे आत्मज्ञानाचा अधिकारी हो, तू षड्रिपूंपासून दूर राहा आणि जर तू असं केलंस तर या स्वरूपाशी तू नित्य रंगून जाऊन माझ्यामध्येच विलीन होशील. पण हे सगळं करताना जो स्वधर्माचा आहे, जे तू आत्ताचं तुझं काम आहे ते तू सोडू नको. आता याचा थोडासा अर्थ समजावून घेऊया की नित्याचे स्वधर्म कर्म करत राहा असं भगवान म्हणतात. आता स्वधर्म करत राहायचंय, एकीकडे आपण म्हणतो वैराग्याकडे चाललोय का आपण, की मायेतून मुक्त व्हायचंय, मोहातून मुक्त व्हायचंय. मग जर मोहातून मुक्त व्हायचंय तर मग मी माझी कामं कशी करू, मग मी माझा स्वधर्म कसा करू? जोपर्यंत आपण शरीरात आहोत, जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत कर्म असणार आहेत. ही एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. त्यामुळे पण ते करताना त्याचा कर्ता कोण आहे ह्याचा विचार आपण काय करतो यावर सगळं अवलंबून आहे. मी करतो, मी पूजा करते किंवा करतो, मी हे केलं, मी ते केलं, या भावावर जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपण साधका मार्गावर तिथपर्यंत पोहोचलेलो नाही असं आपण म्हणू शकतो. जेव्हा आपण त्या भावावर येऊ की करायचं तर मीच आहे, माझ्या शरीराकडूनच ते होणार आहे, पण तो करवून घेणारा मी नसून तो आहे, भगवंत आहे, परमेश्वर आहे आणि तो गुणातीत आहे. त्यामुळे त्याच्या स्वरूपाची ओळख, कर्त्याचा कर्माचा कर्ता कोण, हे सगळं जे ओळखतो, जो मायेच्या पलीकडे जातो म्हणजे काय की हे मी केलं, माझं माझं जो करत नाही माझं माझं केलं नाही म्हणजे आपोआप इच्छा गेली, आपोआप मी पण गेलं, करते पण गेलं. त्यामुळे कर्म तर करत राहायचीच आहेत, ती कोणाला सुटलेली नाहीत. त्याला विहित कर्म असा एक खूप छान शब्द ज्ञानेश्वरीत आहे की जे आपल्याला दिलेला आहे रोजचा स्वयंपाक करणे, शाळेत जाणे, ऑफिसचे काम करणे, ही सगळी विहित कर्म आहेत, ती करायचीच आहेत. पण ती करताना मायेमध्ये अडकायचे नाहीये. ते करताना आपण नवीन इच्छा निर्माण करायची नाही. जे माझ्या पदरात आहे, जे माझ्या समोर आहे, ते भगवंतांनी मला दिलेलं काम आहे, ते समजून करायचं आहे. म्हणजे मी आता स्वयंपाक करते तर मी जणू काही भगवंताला प्रसादच बनवते आहे रोजचा स्वयंपाक, असा विचार करून आपण त्यातलं तन मन अर्पण करून, मन घालून करायला पाहिजे. का आपलं काय रोजच करते करते असं, मग कंटाळा, मग त्याच्यात राग येणार, मग त्या अन्नामध्ये तो शिरणार, त्याच्यातून लोकांच्या जे अन्न खाणार त्यांच्या मनात तो राग जाणार. तर हे सगळे लिंक्ड, एकमेकांशी निगडीत गोष्टी आहेत. त्यामुळे प्रत्येक कार्य करताना प्रसन्न राहणे, आपण जे करत आहोत त्याचा कर्ता भगवंत आहे असं समजून वागणे, म्हणजे आपण जे काही हे वाचत आहोत किंवा जे काही साधना मार्गावर जायचा प्रयत्न करत आहोत ते आपण आपल्या अंगी बाणवणं हे महत्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण हळूहळू आपण त्या अंगी बाणल्या की आपलं आपोआप पुढच्या पायरीवर आपण जाणार आहोत. हरिओम तत्सत.